तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे Gudi Padwa, म्हणजे तुमचा आमचा मराठी माणसांचा सण. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. प्रणय विखारे ब्लॉगकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं खूप खूप शुभेच्छा. तर आता मी मस्त जस्ट फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे केली आहे आणि आता मम्मीने मला ते कडुलिंबाचा पाळा आणला आहे, तो आता थोडासा खायचा आणि मग पुढची गाडीची पूजा करायची आहे. पुढचा कसा माझा दिवस जाईल ना तुम्हाला या व्हिडिओत बघायला भेटेल. तर चला, काही न वेळ घालवता आपण जाऊया. तर मित्रांनो, आता पप्पा आपले गाडीसाठी आणि आपल्या घरासाठी हार होत आहेत आणि ताई बाहेर रांगोळी काढते. ताई बाहेर रांगोळी काढते, ती पण फुलांची. कंप्लीट झाले की तुम्हाला दाखवतो एकदा व्यवस्थित. आणि काल तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर आपण हे जाऊन फुलं आणलेली, चाफ्याची फुलं आणलेली कल्याणच्या मार्केटमधून. आणि आंबे आमच्या घराच्या बाहेर झाड आहे त्याच्या तिकडनं आम्ही आणलेलं. तर चला, मी फ्रेश होऊन तुम्हाला सगळं दाखवतो व्यवस्थित. तर आता हे मम्मीने कडुलिंबाचा पाळा दिला आहे. नवीन वर्षाचं कडवटपणा असं मम्मी काहीतरी बोलत होती मगाशी, माझ्या लक्षात नाही आलं. ठीक आहे, आपण खाऊया, नंतर मम्मी आपल्याला सांगेलच.
मी एवढा खात आहे.
तर बघा, मी एवढा खातोय कडुलिंब. लय कडू लागला. कडवटपणा माझ्यातला दूर होऊन दे, गोडवा येऊन दे. तर ताईने बघा आपले रांगोळी काढले घराबाहेरच ओट्यावरती, काहीतरी युनिक काढले. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी युनिकच बघायला भेटेल. मी कोणाची अशी कॉपी नाही करत, थोडेफार बघतो आणि काहीतरी डिफ डिफरंट करायचा ट्राय करतो. तर चला आता पटापट गाडीला हार लावून घेऊया, म्हणजे गाडीची पूजा करून घेऊया. सो गाईज, फायनली मी आता रेडी झालो आहे, कुर्ता वगैरे घातला आहे. तुम्हाला मी फायनल लुक दाखवतो. आता समोर कॅमेरा पकडायला कोण नाही, सध्या मी एकटाच सगळे हँडल करतोय. आता जातो पहिले गाडीची पूजा करतो, हार लावतो. ताई गेली आहे पुढे, तर चला तुम्हाला दाखवतो. तर मस्तपैकी मित्रांनो, मग अशी गाडी धुतली सकाळ सकाळी. ती व्हिडिओ शूट केली नाही कारण का आंघोळीच्या आधीच सगळं शूट क धुवून घेतली. ताई आता पूजा करते गाडीची. पहिली गाडी तिची पण पूजा करायची आहे. आणि या बघा तिघी.
आता आता हार लावून घेऊया. सो फायनली हा लुक कसा वाटतो मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, लगेच फोटोशूट चालू झाला यांचा फोटोशूट. चॅनलचं नाव पण आहे आपल्या, प्रणय विखारे ब्लॉग्स. हां तिकडे नको लावू, बोनेट खोलून लावायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, थांब लावतो, थांब दोन मिनिट थांब, चालू ठेव. सर आता गाडीला हार घालून झाला आहे मस्तपैकी. आता नवरी दिसते आपली गाडी. तर आता दुसरी बहीण माझी छोट्या गाडीची पूजा करते, ॲक्टिवाची. तर गाडीच्या स्टेअरिंगच्या वरती गणपती बाप्पांची पण आपण पूजा करून घेऊया. सो ताईने चाफ्याचा हार बनवला आहे आपल्या गाडीच्या गणपती बाप्पांसाठी. वाव, किती सुंदर दिसतोय बघा चाफ्याचा. आणि गाडीत मस्तपैकी सुगंध पण मस्त येईल. हम्म. मस्त. सो फायनली दोन्ही गाड्यांची पूजा झालेली आहे. आता आपण जाऊया Phadke Road ला आणि त्या बहिणीला शूट करायचं होतं जरा, तर शूट करून येऊया आपण. आणि हे माझं घर, गाडीतलं माझं हे घर आहे आमचं. सो देवाची पण पूजा पप्पाने करून घेतलेली आहे. सगळीकडे सर्व देवांना हार अजून बनवतात आहे. श्री श्री समर्थांना, देवींना, गणपती बाप्पांना आणि हनुमंत स्वारींना. अजून पप्पांची तयारी चालू आहे, दरवाजांना वगैरे हार घालतात. तोपर्यंत आम्ही जाऊन येतो, जरा फेरी मारून येतो बाहेर, Phadke Road ला काय चालू आहे ते बघून येतो. सो चला आता सगळं आपलं झालं आहे घरातलं काम आणि आता आपण चाललो आहे Phadke Road ला. बहिणी वगैरे पण मस्तपैकी साड्या वगैरे घालून रेडी झाल्या आहेत, त्यांचा तिथे फोटोशूट करायचा आहे. तर जाऊन मस्तपैकी आता मी जातो यांना घेऊन Phadke Road ला, बघूया. कारण का सगळा कार्यक्रम तर झाला असेल तरीही माझे सकाळची कामं पेंडिंग होते ते करूनच मी Phadke Road ला जातोय. असंच गेलं असतं मम्मीने जाम शिव्या घातल्या असत्या, त्यासाठी आपण चला आता जाऊया. तो मित्रांनो आता आपण निघालोय फायनली Phadke Road ला, तर जाऊन तुम्हाला तिकडे मी दाखवतो. चला let's go.
मी माझी गाडी
So guys कसा दिसतोय मी सांगा कमेंट करून.
गुढी पाडव्याचा सण आता उभारावी गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
त्याचा सण आला उभा राहिली उडी,
गेलं साली गेली आडी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा भरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारावी गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
त्याचा सण आला उभा राहिली उडी.
बाहेरून राधी बाहेर.
सो फायनली आता मी आलो आहे Phadke Road ला. तर मित्रांनो, खूप सारी गर्दी आहे, प्रचंड गर्दी जमलेली आहे. मला वाटलं संपलेलं असेल, तर मला मी तर आलो लेट, पण तरी पण एवढी अजून गर्दी आहे ना, तिथे चालायलाच जागा नाही. तर आपण फोटोशूट करून येऊया. बहिणीला थोडा फोटोशूट करायचं आहे, त्यासाठी आपण थांबूया आणि थोडाफार तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉट दाखवतो. तुम्ही पुढे तर जाणार नाही कारण का खूप गर्दी आहे, पण सजवलं, डेकोरेशन मस्त केलं, एक नंबर. Phadke Road म्हटल्यावरती गर्दी तर होणारच मित्रांनो, कारण का दिवाळी पहाट असो किंवा कुठला नवीन फेस्टिवल असो, त्यानिमित्ताने इथे आयोजित केलेलं असतं. Phadke Road ला डेकोरेशन वगैरे असतं. बघा फ्लॉवर्स वगैरे कसे डेकोरेशन केले आहेत, बलून्स लावले आहेत.
अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून.
सो काय आता आम्ही फडकेवरून चाललोय दुसरीकडे, त्यांना शूट करायला चाललोय. खूप गर्दी होती म्हणून आम्ही थांबलो नाही जास्त, आणि काय तिकडे शूट करायला पण भेटत नव्हतं, सगळा किचाट निसता. चला. सो काय आता आम्ही आलोय वृंदावनला, यांना फोटोशूट करायचा आहे या पोरीने. ती पोरगी नाही, काकी झाली आता. माझा माझा दे इकडे. सो काय आता आम्ही आलो घरी आणि मी पटकन कुर्ता वगैरे काढला. अजून बहिणी फोटोशूट करतात, राहून देतात. माझं काम आहे, माझं ऑफिसचं काम करायचं आहे. त्यानंतर आता मी भेटतो डायरेक्ट तुम्हाला रात्री. थोडं जेवायचं वगैरे बघायचं आहे, जेव जेवीन आणि मग काम करीन आणि मग संध्याकाळी बघूया मित्रांसोबत जायचं फिरायला. आणि आपल्या आता दोन्ही गाड्या इथे लागल्या आहेत मस्त की. सो मगाशी तुम्हाला मी दाखवलं नाही, सो मध्ये तुम्हाला दाखवलं नाही. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे ते, आणि त्याचबरोबर आपल्या घराची एंट्री.
सो गाईज, आता इथे जेवणाची तयारी चालू आहे आणि माझं इथे काम चालू आहे.
आज आम्ही Gudi Padwa स्पेशल पंचपक्वान्न बनवलं आहे. वरण भात, श्रीखंडपुरी, भजी, भाजी छोलेची, खीर आणि मट्टा. अशा प्रकारे आमचं जेवण रेडी झालेलं आहे. तर आम्ही आता जेवायला बसणार आहोत.
आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. सो मित्रांनो, माझं ऑफिसचं काम चालू होतं, त्याच्यामुळे मी ऑफिसच्या कामामध्ये बिझी होतो आणि आता मी चाललो आहे बैठकीला. तर आता माझा ब्लॉग आता जमणार नाही करायला, कारण का साडेदहा वाजता मी अकरा वाजता येणार. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो आहे आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण का मी हा असा ब्लॉग पहिल्यांदा बनवला आहे पूर्ण घरातला, नाही तर मी असे बाहेरच बनवतो. तर तुम्हाला बघा कसा वाटला आणि मी हळूहळू माझ्या सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी डेली ब्लॉग बनवणार आहे. तर चला, तू लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.